रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर माझे केस खूप पांढरे झालेले आहेत आणि काय सांगू तुम्हाला, चला वय पण आहे आता तीस बत्तीस प्लस आहे, बत्तीसच्या पण पुढे म्हटलं तरी चालेल. आणि आता काय रंग लावायचं सांगा, आठ दिवसाला रंग लावावा लागतो. एकदा सुरुवात केली की मग रंग लावा, परत त्यांनी सर्दी व्हा, त्याच्यात असतं केमिकल, मग भीती काय काय आजार होण्याची, त्यामुळे मी त्या गोष्टी टाळते. तर चला केसांवरची केसांवरचं लक्ष आपण इथं दुसरीकडे घालवूयात आणि आपण चाललेलो आहोत आता गावामध्ये. आता व्हिडिओ इतका चकाचक येतोय, व्हिडिओ इतका सुंदर येतोय आणि किंवा लोकेशन व्यवस्थित येतं, याचं कारण आहे शिवम, कारण तो व्हिडिओ काढतोय ना आणि मनापासून काढतोय. असं काढायला लावलं ना तर तो इतका मनापासून काढत नाही, पण आज त्याचं काम आहे ना, आज चाललोय आपण त्याच्याच कामाला. आता विराट कोहली बघून तुम्हाला आठवलं समजेलच की आपण आलेलो आहे स्पोर्टच्या दुकानामध्ये. त्याची बॅट आहे ना ती थोडीशी काय कट झाली का काय झाले, सारखं काय नाही काय असतं. मग इथं गेल्याच्या नंतर शॉपिंग तर केलीच पाहिजे. मग ते बॅटला लावायला वरून काहीतरी ते स्टिकर आणि ते कट झाली, त्याचे सगळ्याचे पैसे, मग सॉक्स, इथं काय काय असतात वस्तू, हे घे ते घे, असं बघ तसं बघ, सगळ्या वस्तू. काय सांगू तुम्हाला, लहानपणी एका फळीच्या बॅटवर आम्ही अख्खी पाच जण भावंड खेळलो बॅट बॉल. पण इथं ह्याची बॅट आहे ना आता सध्याला मोठेपणा आणि शायनिंग नाही, पाच साडेपाच हजार रुपयाची ह्याची बॅट आहे. तरीही त्याला अपेक्षा होती की मी साडेआठ हजार रुपयाची बॅट त्याला घ्यावी, पण त्याने ज्या वेळेला साडेआठ हजार रुपयाची बॅट बाहेर काढली ना, मीच बाहेर आले. म्हणलं घ्यायचीच नाही बॅट, घ्यायची तर ही घ्यायची तर नाही घ्यायची. मग म्हणलं आता ह्याचा खर्च होतो तर ह्याच्यामध्ये आपण बी हात धुवून द्यावं घ्यावं जरासा. मग मी पण जरा ठरवलं, मग मग म्हणलं एक स्किपिंग घ्यावी आपल्याला एक्सरसाइज करायला, तर घेतली स्किपिंग. तर स्किपिंगमध्ये माझं असं पहिलं बायकांचं काय असतं की कलर कुठला घेऊ. आता ह्याच्यामध्ये उड्याच मारायच्या आहेत, पण तरी मला एवढी हाऊस की कलर कुठला घेऊ, कलर कुठला घेऊ. तिन्ही पण काढून बघितले मी, एक होता ऑरेंज, एक होता ब्ल्यू आणि एक होता ग्रे कलर. तर यांची आणि माझी ओळख झालेली एम्पायर स्पोर्टवाल्याची बरेच दिवस झाले ओळख झालेली आहे आमची. पैसे एक रुपया कमी करत नाही आहेत, नवीन नवीन करत होते, आता अजिबात करत नाही आहेत. पण ठीक आहे, आता शिवम म्हणतो मग मी आता सगळ्या गोष्टी भेटतात म्हणून कदाचित त्यांना असं वाटत असेल. मग सगळे पैसे वगैरे दिले, बॅटला साडेपाचशे रुपये खर्च ठरवला. आणि नंतर गप्पा चालल्या होत्या की मुलांबद्दलच्या, मुलांच्या सगळेच मुलं, सगळ्यांचीच मुलं त्रास देतात का माझा मुला मुलगा एकटीचच नाही त्रास देत, सगळीच मुलं जवळजवळ सगळ्यांच्याच अपेक्षा आहेत आणि सगळेच त्रास देतात त्यांच्यासाठी. कॉम्पिटिशन, अपेक्षा वाढल्या सगळ्या आणि आहेत पैसे म्हणून मुलांवर खर्च करतात. नंतर इथं बाहेर आल्याच्या नंतर ते इन्स्ट्रुमेंट नसतं का आजारी पडल्यावर माणसांचं, त्या साहित्याचं दुकान आम्ही पाहिलं, त्याच्याबद्दल त्याला सांगितलं. नंतर आलो केळीवाल्याकडं, केळी घेतली, पण नाही तर तिथं एक रुपयाचा डॉलर पडलाच खाली माझ्याकडून चुकून पर्समधून. मग एक तो गोड पोरगा होता, त्याने माझे ते पैसे उचलून दिले. मला ताई राहू दे मी देतो म्हटलं. अरे म्हटलं राहू दे मी घेते उतरून. मग केळी घेतली आणि निघालो आम्ही सरळ. न सरळ निघालो तो मरणाचं ट्रॅफिक, मरणाचं ट्रॅफिक. त्या ट्रॅफिकला काय कुठं घालू उचलून. ह्या ट्रॅफिकमुळं पुण्यात राहू वाटत नाही एका कारणासाठी फक्त.
चला ठीक आहे, आपल्याला काही रोज जायचं नाही आहे म्हणून आता तिथून गाडी रिटर्न माघारी वळवली आणि निघालो ह्या साईडने. तुम्ही इथले असाल तर तुम्हाला माहिती असेल, मंडईच्या भागाने परत यायला ठरवलं. असं वाटलं वाटलं होतं की पटकन जाऊयात, पण बापरे, इथं आल्याच्या नंतर तर असं कळलं की पहिल्याच मार्गावर गेलो असतो तर दहा मिनटात गेलो असतो. पण आत्ता इथं आम्हाला इथून पुढं क्रॉस करायला अर्धा म्हणजे एक अर्धा किलोमीटर प्रवास करायला आम्हाला जवळजवळ सव्वा तास तरी लागला असेल असेल नाही लागलाच. इतकं टेन्शन आलं तर इतकं टेन्शन आलं तर वाटत होतं उतरावं आणि एक तरी चप्पल ह्याच्या तोंडात मारावी. कारण हा काय करतो माहिती आहे का, दिवसभर पालथा पडतो, दिवसभर गाणी ऐकतो मोबाईलवर, टी व्हीवर गाणी लावतो, सं आणि मग संध्याकाळी ह्याला बाकीची सगळी कामं आठवतात. मम्मी हे करायचं होतं, मम्मी ते करायचं होतं, मम्मी हे करायचं होतं, मम्मी माझं असं, मम्मी माझं तसं. मग मला येतं प्रचंड टेन्शन आणि मला माझ्याकडे अजिबात सा सहनशक्ती अजिबात नाही आहे, पेशन्स अजिबात नाही. माझं तोंड लय पटपट चालतं, अजिबात मी थांबत नाही. मला एकदा राग आला ना अजिबात मी आवरत नाही. पण आता चला ठीक आहे, चालायचंच. आता हा जन्म दिलाय म्हटलं ह्याला सांभाळण्याची जबाबदारी माझीच आहे. तसं तर चांगला आहे, पण गोष्टी हव्यात म्हणजे की हव्यात. नंतर दोन दिवसानंतर ही बॅट भेटली आणि मग तो स्वतःच त्याच्या मित्रासोबत जाऊन ही बॅट घेऊन आला. आल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावरचा प्रचंड आनंद होताच, भारीच त्याची बॅट झाली होती म्हणून त्याला आनंद होता. आणि खूप मॅचमध्ये तो डेडिकेशनली खूप लक्ष देतो आहे, लक्ष देऊन खेळायला जातो आहे. सकाळी प्रॅक्टिसला जा नाही सकाळी प्रॅक्टिसला जातो पाच ते साडेपाच ते नऊपर्यंत प्रॅक्टिसला जातो आणि त्यानंतर संध्याकाळी कोचिंग असती साडेचार ते साडेसहा. तो रुची देऊन खेळतो आहे. ह्याच्यातच मला आनंद आहे की कुठंतरी तो इंटरेस्ट घेतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी तुम ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. आणि इतक्या साऱ्या गप्पा त्यांच्या दोघांच्या चालल्या होत्या ना की काय करायचं कसं करायचं. ह्यांना आधी यांना खोटं बोलायला अजिबात आवडत नाही माझ्या मिस्टरांना. मी तर काय असेल ते खरंच बोलते, पण हा जर त्या दिव हा आधी चारशे बोलला आणि नंतर गुगल पेला साडेपाचशे रुपये करायला सांगितले. आता ह्यानी नंतर ते एकशे वीस रुपयाचं ते स्टिकरवर लावायचं घेतलं होतं, त्यामुळे थोडं पैशाचं जमलिंग झालं. त्याच्यामुळे त्याचे पप्पा त्याच्यावर रागवले की तू आधी चारशे का बोलला आणि नंतर पाचशे साडेपाचशे का बोलला. ठीक आहे, नंतर त्यांनी समजून सांगितलं दोघांनी एकमेकाला, त्याच्यामुळे ते रागवले होते. त्यामुळे हे स्टिकर बसवायला त्यांनी अजिबात त्याला मदत केलेली नाही. तुझं तू लाव म्हटले, माझ्याशी खोटं बोललेलं मला आवडत नाही आणि कुठल्याच आईवडिलांना आवडत नसतं की आपल्या मुलांनी आपल्याशी खोटं बोलावं, बरोबर आहे की नाही सांगा. मग ह्यांनीही बोलणं नाही अशी एवढीच अपेक्षा, पण तसं तो खोटं नाही बोलत. त्यांनी नंतर स्टिकर घेतल्यामुळं ते थोडासा घोळ झालेला आहे. तर हा छोटासा त्याच्या मॅचचा व्हिडिओ मी ॲड करत आहे. तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा.